अगस्ती धनप्राप्तीकरता अनुक्रमे श्रुतारवा, ब्रघ्नश्व आणि त्रिदस्यूकडे गेले. तिघांनीही आपला जमाखर्च त्यांच्यासमोर ठेवून धन देण्याची असमर्थता दर्शवली. समतोल बुद्धीच्या अगस्त्यांना त्यांना कष्ट द्यावे असे वाटले नाही. तेव्हा तिघांनीही विचार करून सांगितले की मणिमती नगरीत ईलवल नावाचा राक्षस राज्य करतो. तो अत्यंत श्रीमंत आहे. त्याला आपण धन मागूया. हे तिन्ही राजे अगस्तींबरोबर मणिमतीला आले. इल्वलाने मंत्र्यांसकट राज्याच्या सीमेवर जाऊन त्यांचे यथोचित स्वागत केले. इल्वलाला इंद्रतुल्य पुत्राची कामना होती, परंतु त्याला तसा पुत्र मिळवून देण्यास एका तापसाने नाकारले. त्यामुळे इल्वलाचा तापसांवर राग होता. ईलवल व त्यांचा बंधू वातापी मायावी होते. वातापीस इच्छेनुसार कुठलाही पशु बनण्याची कला अवगत होती, तर इल्वलाने यमसदनी गेलेल्या कुठल्याही प्राण्याला परत त्याच्या स्वरूपात आणण्याची विद्या हस्तगत केलेली होती. कोणीही तपस्वी राजधानीत आला तर ईलवल त्याला भोजनाचे आमंत्रण देई. वातापी मेंढा बने व ईलवल त्याच्या मांसाचे पदार्थ बनवून तापसाला खाऊ घाली. भोजन संपले की तो वातापीस हाक मारी व त्या तापसाचे पोट फोडून वातापी बाहेर येई. अशा तऱ्हेने तापसाचा अंत झाला की इल्वलाला सूड घेतल्याचा असूरी आनंद मिळे. नित्याप्रमाणे वातापीचे मांस शिजवून त्याने अतिथींसमोर ठेवले. तेव्हा अगस्ती म्हणाले, मी एकटाच हे संपवतो. भोजन झाल्यावर इल्वलाने वातापीला हाक मारली, परंतु तेव्हाच अगस्त्यांच्या खालून मेघगर्जनेसारखा प्रचंड आवाज करीत अपान वायू बाहेर पडला. पुन्हा पुन्हा बोलावूनही वातापी येईना. त्यामुळे ईलवल अस्वस्थ झाला. तेव्हा अगस्ती म्हणाले, तो बाहेर येणे आता तरी शक्य नाही. मी त्याला पचविले आहे. हे बघून इल्वलाला मोठा खेद झाला. त्याचबरोबर त्याला अगस्तींचे महात्म्यही मनोमन पटले. अगस्त्यांचे सामर्थ्य जाणून त्याने त्यांना हात जोडून त्यांची इच्छा विचारली. तेव्हा धनप्राप्तीची इच्छा त्यांनी इल्वलाजवळ बोलून दाखवली. त्याने त्यांना भरपूर धन दिले. विराव व सुराव नावाचे दोन अश्व जोडलेला व मनोवेगाने धावणारा सुवर्णरथ दिला. या धनाच्या साहाय्याने महर्षींनी लोपामुद्रेच्या सर्व इच्छा फलद्रूप केल्या.